पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे तहसील कार्यालयाच्या आवारात 7 दिवसांपूर्वी सामाजिक कार्यकर्ते निलेश वाळुंज यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विरोधात आंदोलन सुरू केलं होतं. शिरूरचे अधिकारी त्यांना प्रत्यक्ष येऊन भेटले व आंदोलन मागे घेण्याची विनंती केली, परंतु आंबेगावचे अधिकारी मात्र फिरकले नाहीत. तसेच वाळुंज यांच्या मागण्या मान्य झाल्या नसल्यामुळे त्यांनी रविवारी दिनांक 8 जून 2025 रोजी चक्क डोक्यावरील केस काढत व स्वतःचे मुंडन करत सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच शासनाचा तीव्र निषेध करत सोमवार दिनांक 9 जून पासून आमरण उपोषण सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. निलेश वाळुंज यांनी मुंडन करत असताना त्यांची मुलगी कुमारी मान्यता निलेश वाळुंज हिने देखील केसांची बट काढत आंदोलनात सहभाग दर्शवला. तसेच सामाजिक कार्यकर्त्या कल्पना पुंडे यांनीही केसाची बट काढत, तर अन्नापूर येथील शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष दादाभाऊ कुरंदळे व सागर रासकर यांनीही मुंडन केले. यावेळी सुनीता वाखारे, सोनाली दसगुडे, भाऊसाहेब लाळगे, भाऊ रासकर, गौतम कुरंदळे, शेखर कुरंदळे, बबलू कुरंदळे, प्रताप दसगुडे, माऊली कुरंदळे आदी लोक उपस्थित होते. यावेळी आंदोलनासंदर्भात निलेश वाळुंज यांची प्रतिक्रिया घेतली आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
तुम्ही मुंडन आंदोलन केलं आहे त्याबद्दल.
आज आपण 2 तारखेपासून, 2 जूनपासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निकृष्ट कामांविरोधात आणि गलथान कारभाराविरोधात इथं तहसील कार्यालय शिरूर येथे बेमुदत सत्याग्रह आंदोलन पुकारलेलं होतं. त्या सत्याग्रह आंदोलनाचा आज हा 7वा दिवस आणि सर्व निकृष्ट कामाचे पुरावे असताना देखील आणि वारंवार सार्वजनिक बांधकामाच्या विभागाचे मंत्री महोदय, सचिव, खाजगी सचिव व मुख्य अभियंते, अधीक्षक अभियंते या सर्वांपर्यंत पाठपुरावे करून थकलो नाविलाजाने. खरं तर इथे सत्य आंदोलनास मी बसलो नाही तर मला बसण्यास ह्या निष्ठूर लोकांनी भाग पाडलेला आहे. आज त्या निषेधार्थ लोकांचा संताप हा तीव्र होत आहे आणि आज मुंडन आंदोलन केलेलं आहे. आणि सगळ्यात संतापाची बाब म्हणजे की काही महिला भगिनींनी सुद्धा याच्यात सहभाग नोंदवला आहे आणि त्यांनी सुद्धा त्यांचे केस कापून निषेध व्यक्त केला आहे. खरं तर छत्रपतींच्या काळात केसाला सुद्धा धक्का लागत नव्हता. आज महिला सुरक्षित तर नाहीत आहेत, पण आज त्यांना सुद्धा या आंदोलनासाठी केस कापावे लागतात. याच्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री झोपलेत, मुख्य अभियंत्यांना काळजी नाही. साधा सोपी आपली मागणी आहे की अहमदाबाद ते मलठण ह्या रस्त्याचे निकृष्ट काम झाले, याच्यासाठी उच्चस्तरीय चौकशी स्थापन करा आणि दक्षता गुण नियंत्रण समितीमार्फत त्याची चौकशी करा. त्याच रस्त्यावर कोंढाणवाड्याच्या पुलाचं काम अशास्त्रीय पद्धतीने झालेलं आहे, निकृष्ट झालेलं आहे. तर त्या पुलावरील काम व पुलाचे काम याची दक्षता गुण नियंत्रण मंडळामार्फत चौकशी करून उच्चस्तरीय समिती त्यासाठी स्थापन करणे आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब, साधारण 2019-21च्या दरम्यान हा अन्नापूर ते रामलिंग ह्या रस्त्याचा फार मोठा संघर्ष केल्यानंतर तो रस्ता नव्याने करून घेतला होता आपण. त्यासाठी बरीच आंदोलनं झाली, उपोषणं झाली आणि त्यावेळेस आश्वासन दिलं होतं तत्कालीन अधीक्षक अभियंता आणि आत्ताचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांनी की आम्ही दक्षता गुण नियंत्रण मंडळाच्या अहवाल आल्यानंतर दोषींवर कारवाई करू. रस्ता निकृष्ट झालेला हे कागदोपत्री सिद्ध झालेले तो, मग फक्त दोषींवर कारवाई होणार होती. दोषींवर कारवाई होणार असल्याचं हे पण अतुल चव्हाण यांनी सांगितलं होतं कार्यकारी अभियंता आणि सहाय्यक अभियंता यांच्यावर. आणि मग नंतर मी कारवाईसाठी पाठपुरावा करायला गेलो तर मला सांगितलं की ठेकेदार हा न्यायालयात गेलेला आहे आणि प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. पण मी मागणी केली की ठेकेदार जर न्यायालयात गेलाय तर कारवाई कशी? त्या न्यायालयाचे जर काही बंदी आदेश, स्थगिती आदेश असतील मान्य न्यायालयात, तर ते जनतेपुढे ठेवा. दक्षता गुण नियंत्रणाचे अहवाल हे जनतेपुढे ठेवत नाही. म्हणजे 100% हे लबाडी करताय. दोषींना वाचवण्यासाठी हा जनतेचा छळ चालू आहे. यांनी मला खूप त्रास दिलाय. आर्थिक, मानसिक, शारीरिक त्रास हा समाजाचा स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतर जर होत असेल तर आपली यंत्रणा किती भ्रष्ट झालेली आहे याच्यावरून दिसतंय. तुम्ही जर पाठीमागं पाहिले तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भ्रष्टाचाराच्या अनेक बातम्या प्रसिद्ध आहेत. सर्वात महत्त्वाचं खातं आहे. तर मी याच्यासाठी अनेक मागण्या केलेल्या आहेत, ते त्यांच्यापर्यंत पोहोचवले आहे. माननीय राष्ट्रपती महोदयांपर्यंत हे कळवलेलं आहे आणि आज सकाळी माननीय राष्ट्रपती महोदयांच्या सचिव महोदयांपर्यंत सुद्धा पर्सनली व्हॉट्सॲपद्वारे हे कळवलेलं आहे. त्यामुळे मला आशा आहे की निदान वरिष्ठ पातळीवरून तरी ह्या गोष्टींची दखल घेतली जाईल. आणि जर हे अधिकारी एवढी मगरुरी करत असतील, अधीक्षक अभियंता एवढी मगरुरी करत असतील, मंत्र्यांचे खाजगी सचिव सुधाकर भोसले एवढी मगरुरी दाखवत असतील, जनतेप्रती त्यांना जर तक्रारीची काळजी नसेल तर यांना पदावर राहण्याचे अधिकार नाहीत असं मी सांगतो. उद्यापासून बेमुदत अन्नत्याग, आमरण उपोषण सुरू करत आहे आणि काहीही झालं तरी मुख्य अभियंत्यांना किंवा सचिवांना इथे यावं लागेल. ह्या सर्व जनतेची जे भावना समजून घ्याव्या लागतील आणि त्यांच्या अभियंत्यांनी जे खाली उद्योग केले ते प्रत्यक्ष डोळ्यांनी पहा, मग त्यांना कळेल की जनता काय एवढी संतापलेली आहे. आणि त्यासाठी जर वेळ नसेल मिळत तर मग यांनी खुर्च्या खाली करावा, जनतेला न्याय द्यावा.
ते.
ताई, काय सांगशील तू आज तुझ्या पप्पांच्या आंदोलनाला साथ देत स्वतः सुद्धा केस कापून घेतलीत, काय सांगशील?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महिलांच्या केसांना धक्काही लागत नव्हता आणि आज ह्या भ्रष्ट यंत्रणेमुळे आज महिलांना केस कापण्याची वेळ येते. तर ही यंत्रणा झोपलेली आहे का? एवढंच बोलेल.